Rahaupdatenews.
Jalgaon खासदार उन्मेषदादा पाटील यांचे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत पक्षाकडून तिकीट कापण्यात आले. यावेळी ते बोलताना त्यांनी सांगितले की मी कधी सुडाचे राजकारण केले नाही, पक्षाचे काम करत राहणार. जीवनात पदे येतात, पदे जातात, मात्र पक्षांच्या विचारांचा धागा म्हणून काम करणे महत्त्वाचे असून आपण यापुढे देखील काम करत राहणार. मी विकासाचे कामे केली, कधीही सुडाचे राजकारण केले नाही आणि करणारही नाही, असे स्पष्ट खासदार उन्मेषदादा पाटील बोलले. मला पक्षाने आमदार केले, नंतर खासदार केले. पक्ष जे आदेश करेल ते मी करेल. लोकसभेचे उमेदवार स्मिताताई वाघ यांना जास्त मतांनी निवडून आणू, असे यावेळी खासदार बोलले. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
वाटतं की मी राजकारणामध्ये ऑलवेज कन्स्ट्रक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह त्या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. मग चाळीसगाव नगरपालिकेवर भाजपाचा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणजे पंच्याहत्तर वर्षांचा झेंडा फडकवणं असेल, मार्केट कमिटी पंचायत समितीवर भाजपाचा त्या ठिकाणी झेंडा फडकवण्याचं काम असेल, हे प्रामाणिकपणे मग जळगावचा खासदार या नात्यानं गिरणा परिक्रमेच्या माध्यमातून सिंचनाचा प्रश्न असेल, या सगळ्या कन्स्ट्रक्टिव्ह माझी लाईन वाढवायचा प्रयत्न केला. त्यामुळे मला असं वाटतं कार्यकर्त्यांमध्ये पण माझ्या विचाराचे आणि एकंदरीत भाजपाच्या विचाराचा आम्ही सगळा परिवार तयार झालोय. त्यामुळे मला असं वाटतं की कुठल्याही कार्यकर्त्यांनी, मी काल पण आवाहन केलं, कुणी त्या ठिकाणी भावना तीव्र न होऊ देता राजीनामा किंवा सोशल मीडियावर निगेटिव्ह कुणी अशा पद्धतीने काम करता कामा नये की या चांगल्या वातावरणाला कुठेतरी त्या ठिकाणी अडथळा किंवा त्या ठिकाणी छेद बसेल. त्यामुळे मला विश्वास आहे की नेशन फर्स्ट, मी पार्टी सेकंड आणि लास्ट मी, हा भाजपाचा विचाराचा धागा म्हणून मी काम करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.